हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी चालली आहे हाजी अलीला. कालचा पार्ट वन तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी विठ्ठलवाडी ते महालक्ष्मीचा प्रवास तुमच्याबरोबर शेअर केला. आज मी जात आहे हाजी अलीला. महालक्ष्मी ते हाजी अलीचा प्रवास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. एकाच व्हिडिओमध्ये मी शेअर केलं असतं, पण व्हिडिओ तुम्ही स्वतःच बघू शकता. एक एक व्हिडिओ दहा दहा मिनिटाची आहे, तर त्यामुळे व्हिडिओ खूप मोठी झाली असती आणि मी एकाच दिवशी तीन देवांचे दर्शन घेतल्यासारखंच झालं. म्हणजे पहिले मी महालक्ष्मीला गेली, नंतर हाजी अलीला गेली आणि त्यानंतर मग मी बाबुलनाथचे जे मंदिर आहे तिथे गेली. तर पण एवढा मोठा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचं म्हटलं की तुम्ही पण बोर झाले असते व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणून मी तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ कन्वर्ट करते. तर पहिला व्हिडिओ विठ्ठलवाडी ते महालक्ष्मी, महालक्ष्मी ते हाजी अली आणि हाजी अली ते बाबुलनाथ मंदिर. त्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला दादरचं जे मार्केट आहे, फ्रूट मार्केट, फुल मार्केट, हे सगळं मी तुमच्याबरोबर उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता बोलूया आपण आजच्या ह्या व्हिडिओबद्दल. तर महालक्ष्मीपासून तुम्हाला हाजी अली दहा मिनिटं दहा मिनिटाच्याच अंतरावरती आहे. तुम्हाला टॅक्सी काहीही करायची गरज नाही. महालक्ष्मीच्या गेटच्या बाहेर पडले की तुम्ही हाजी अली कोणालाही विचारलं तर कोणीही तुम्हाला सांगेल, सरळच रस्ता आहे. तर इथे मी जशी पोहोचली तुम्ही बघितलंच असेल आत्तापर्यंतचा व्हिडिओ. जशीच मी इथे पोहोचली ना, मी पूर्ण म्हणजे मग शॉक झाली. इथे अजिबातच पाणी दिसत नव्हतं. जसं महालक्ष्मीला झालेलं तसंच इथेही झालेलं आहे. पूर्ण पाणी जे आहे ना ते पूर्ण गायगप झालेलं आहे. इकडे पण पूर्ण काम चालू आहे. मला वाटतं जे दहा बारा वर्षापूर्वी आले असतील ना आणि ते अचानक जर आता इकडे येतील फिरायला तर त्यांना इथे आल्यावरती भरपूर चेंजेस वाटणार आहेत. खूप म्हणजे बदल झालेला आहे ह्या दहा वर्षामध्ये. तर हा जो तुम्ही बोगदा बघताय हा बोगदा दोन आहेत, म्हणजे एक आत जाण्यासाठी एक बाहेर येण्यासाठी. तर आम्ही हा आतल्या म्हणजे आत जाण्याच्या बोगद्याने जात आहोत. थोडासा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे जेणेकरून व्हिडिओ खूप लांब होणार नाही. तर स्टार्टिंगला जे तुम्ही शॉप वगैरे बघितले ते काही पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आहेत. त्याच्यानंतर पूर्ण शॉप बंद आणि त्याच्या पुढे हा तुम्हाला बोगदा लागतो. बोगद्याच्या बाहेर निघाल्यावरती म्हणजे आत जिकडे आपण हाजी अलीकडे जातो तिकडे निघाल्यावरती असं वाटतं की हो हाजी अलीला आलोय म्हणून. पण तुम्हाला मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा पुरं इकडे काम चालू आहे.
खूप कमी प्रमाणात इथे पाणी तुम्हाला दिसणार बघा. पण इथे आल्यावर थोडंसं तरी वाटलं की हो आपण हाजी अलीला आलो आलेलो आहोत फिरायला, कारण की बरेचसे इथे मुलं मुली आपले विथ फॅमिली असे सगळे बसले होते, फोटो वगैरे क्लिक करत होते आणि खूप चांगलं वाटलं. म्हणजे पाण्याचं थोडं तरी आम्हाला इथे प्रमाण दिसलं, नाहीतर महालक्ष्मीला तर अजिबातच पाणी भेटलं नाही बघायला. तर इथे पण पाणी खूप कमी आहे, म्हणजे आता जसं काम चालू आहे आणि आता काही पाऊस एवढा सॉरी म्हणजे पाणी नसतं, पावसाच्या वेळेसच ही भरती वगैरे असते, त्यामुळे पाणी जास्त राहतं. पण इथे काम चालू असल्यामुळेही पूर्ण पाण्याचा जो एरिया आहे तो सपाट झालेला आहे, कुठेही पाणी तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर बघा हे अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते. आणि कामही चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणात इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर ही खाडी म्हणजे समुद्र जे काय असेल हे बघा ना किती सुकलेलं आहे, वाटतच नाही आहे हाजी अली. जर तुम्हाला हाजी अलीचे पूर्वीचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, तुम्हाला भरपूर असा पाण्याचा धबधबा बघायला मिळेल. माझ्याकडे नाही हे एकही व्हिडिओ, मी कधी शूटच नाही केला आहे. आणि दहा वर्षापूर्वी जेव्हा गेली तेव्हा मला यूट्यूबचं एवढं नॉलेज नव्हतं, तर मी काही व्हिडिओ वगैरे नव्हते काढले त्या टायमाला. त्यानंतर आम्ही आलो हाजी अलीच्या आतमध्ये, दर्गाच्या आतमध्ये आलो आहे. इथे सर्वप्रथम पाय धुवावे लागतात. तुम्हाला लेडीजसाठी वेगळं <clears throat> section आहे आणि जेंट्ससाठी वेगळं सेक्शन असतं. तर इथे जाऊन पहिले पाय वगैरे धुवून, जसं आपण आपल्या मंदिरात जातो तर देवाला जाण्याच्या अगोदर, मंदिरात जाण्याच्या अगोदर पाय वगैरे धुतोच, हातपाय स्वच्छ करतो, तसं यांच्याही इथे आहे. तर आम्ही पण इथे हातपाय धुतले, फ्रेश झालो आणि म्हणजे फ्रेश असं की हातपाय तोंड धुवून असं मोकळं एकदम फ्रेश झालो. आणि तिथे आम्ही ही दर्शन वगैरे म्हणजे जे काय असतं ते घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. इथे येण्याचा उद्देश एकच होता की आम्हाला म्हणजे हे बघायचं होतं मला की ॲक्च्युली इकडे एवढं काय काम चालू आहे, कारण की जे मी महालक्ष्मीला बघितलं ना तिथून तर मला महालक्ष्मी म्हणजे पहिले ना महालक्ष्मीवरून आपण जर हाजी अली बघितलं तर ते दिसायचं, पण ह्यावेळी जेव्हा मी गेली ना तेव्हा महालक्ष्मीचं ते पूर्ण पॅक झालं आहे, हाजी अली कुठे आहे ते दिसतच नव्हतं. पण एवढं आहे की महा हाजी अलीवरून आपण त्या रस्त्यावरती उभे राहून महालक्ष्मीकडे बघितलं तर ते थोडंफार कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे ते दिसत होतं, पण महालक्ष्मीकडून पूर्णच पॅक झालेलं आहे, हाजी अली दिसतच नाही. त्यानंतर मी इकडे आली बॅक साईडला, तर म्हटलं चला बघूया इकडे काही पाणी वगैरे आहे की नाही. आणि इथेही दर्ग्याचं काम चालू असल्यामुळे बांबू वगैरे हे सगळं तुम्हाला लावलेले दिसत असतील आणि त्यामुळे गर्दी पण भरपूर होती. म्हणजे कसं ते बांबू वगैरे काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ते लावले तर जागा खूप कमी असते. तर अशा प्रकारे बघा काम चालू आहे. तर माझ्याकडून जेवढं झालं शक्य तेवढं मी व्हिडिओ शूट केला आहे. तुम्ही ही इथे जर जाऊ जायचं असेल तर जाऊ शकता, किंवा तुम्हाला जायला नसेल मिळत किंवा तुम्हाला इच्छा आहे पण तुम्ही जाऊ शकत ना, तर माझा व्हिडिओ बघून श तुम्ही एक आयडिया घेऊ शकता की काय काय आहे, कसं कसं तिथे डेव्हलप झालं आहे. पण हाजी अली आणि महालक्ष्मी आता पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. इथे आल्यावर थोडंसं तरी मनाला असा धीर भेटला, कारण की इथे ना पाणी मला बघायला मिळालं जवळून बघितल्यासारखं, म्हणजे खाली उतरून असं बघण्यासारखं पाणी होतं थोडंफार, पण महालक्ष्मीला तर अजिबातच पाणी नव्हतं. काय सांगू मला ना, इकडे गेल्यावर बघितल्यावरती एवढं ना म्हणजे खूप मनाला असं वाईट वाटायला लागलं की अरे यार, एन्जॉय करण्यासाठी यायचो पहिले, फोटो वगैरे काढायचो. एरवी कोणी समुद्रामध्ये उतरत तर नाही, पण नॉर्मलच्या अशा पाण्यामध्ये खाली उतरून थोडंसं पाय वगैरे भिजून एन्जॉय करण्याची एक वेगळीच मज्जा होती. तर ती महालक्ष्मीच्या मंदिराच्या पाठीमागे जे एरिया होता तो तो पूर्ण एरिया झाकला गेला आहे. हा इथं माझा लेक मला बोलतोय फोटो काढ. आणि हे जो एरिया मी दाखवते ना तुम्हाला, हा फवारा, इथेच मी माझ्या लेकाबरोबर फोटो काढलेले, जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले होते, जेव्हा तो सात सहा आठ महिन्याचा होता तेव्हाच. आणि त्यानंतर आम्ही निघालो. जास्त वेळ आम्ही इथे थांबलो नाही, कारण की रिटर्न पण जायचं होतं आणि दादरला चारच्या नंतर खूप गर्दी होते आणि मग मुलांना घेऊन चढणं म्हणजे कठीण असतं, तर त्यामुळे आम्ही लवकरच बाहेर निघालो. तर हे बघा अशा प्रकारे. आणि इथे जे तुम्ही बघतायत ना, ही माणसं वगैरे बसलेत, इथे पहिले ना दहा वर्षापूर्वी स्टॉल लागायचे खाण्यापिण्याचे, समोशाचे सगळे, म्हणजे ए टू झेड तुम्हाला इथे वस्तू पण मिळायच्या, बॅग्स, चप्पल्स आणि खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळायच्या. पण ते पूर्ण शॉप इथून उठवलेत. फक्त स्टार्टिंगला जेव्हा आपण एंट्री करतो ना तेव्हाच फक्त तुम्हाला ते आठ ते दहा शॉप असतात अत्तरचे वगैरे, पर्स वगैरे, कपडे वगैरे, तर ते तुम्हाला बघायला मिळतात. पण पुढे तुम्हाला हाजी अलीच्या दर्गाजवळ काहीही शॉप बघायला मिळत नाहीत. आणि आता त्यानंतर मी निघाली आहे पुढच्या दर्शनाला. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात बाबुलनाथ मंदिराच्या विषयात माहिती, म्हणजे जे काय असेल ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि इथे माझी आई हात दाखवते, इथे आपलं मुकेश अंबानी जे आहेत ना त्यांचं जे घर आहे ते मम्मी दाखवत आहे मला की ह्या बिल्डिंगच्या त्या साईडला आहे म्हणून. कारण की मम्मीला कसं माहिती, तर मम्मी माझी ना तिथे ग्रँड रोडला जॉब करते, तर त्यामुळे तिला ह्या गोष्टीची माहिती आहे. तर मम्मी कशी माझी सिस्टर आहे, पेशंटची कामं वगैरे करते, तर त्यामुळे तिला भरपूर नॉलेज आहे. तर ती कशी ह्या एरियाने अपडाऊन करायची पहिले कोरोनाच्या अगोदर, त्यामुळे तिला बरेचसे ॲक्टर्स लोकांचे पण घरं माहिती झालेत, सेलिब्रिटी लोकांचे. तर त्यामुळे ती कधी गेलो ना तर ती आम्हाला सांगते इकडे तिकडे असं तसं, थोडीफार आम्हाला माहिती देते. तर ह्या मी टॅक्सीमध्ये बसली आहे, तर तुम्ही विचार करत असाल की टॅक्सीमध्ये बसून मी चालली आहे कुठे, तर मी टॅक्सीने जात आहे बाबुलनाथ मंदिर. तर तुम्हाला काय करायचं आहे, हाजी अलीच्या बाहेर आलं ना तुम्हाला अपोजिट साईडला पाय पायऱ्या वगैरे बोगद्यातून आतून जातो ना तिकडून निघून बाहेर यायचं आहे आणि तिथे तुम्हाला सांगायचं आहे बाबुलनाथ मंदिर, तर तुम्हाला साठ रुपये घेतात आणि बाबुलनाथ मंदिरच्या जवळ पोहोचवतात. तर इझी रस्ता आहे. तर बघा पुढचा व्हिडिओ, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.